मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या 4 लाखांवर अर्जांची छाननी. अर्जाच्या छाननीचे काम युद्धस्तरावर. तालुका स्तरावर 25 कर्मचाऱ्यांचे पथक. आतापर्यंत 4,62,000 अर्ज दाखल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रशासकीय स्तरावर अर्ज छाननीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. प्रत्येक तालुक्यात यासाठी विविध विभागातील 25 अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक काम करीत आहे. योजनेसाठी आतापर्यंत 4,62,000 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी आतापर्यंत 4 लाखांवर अर्जांची छाननी झाली आहे. शासनाने नुकतीच ही योजना सुरू केली आहे. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत आहे. अर्ज भरण्यासाठी महिलांचा प्रतिसाद लाभत असल्याने अवघ्या काही दिवसातच मोठ्या प्रमाणावर अर्ज प्राप्त झाले. पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर छाननीचे काम केले जात आहे. सोबतच गाव व शहर स्तरावर अर्ज भरण्याची प्रक्रिया देखील पार पडली जात आहे. पात्र महिलांना कालमर्यादेत लाभ देता यावा यासाठी तालुका स्तरावर विविध विभागांच्या सहकार्याने सदर छाननीचे काम सुरू आहे. छाननी प्रक्रियेत महिला व बालविकास विभागासह नगरपालिका, गटविकास अधिकारी कार्यालय, महसूल प्रशासनाची मदत घेतली जात आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी छाननीचे काम गतीने होण्यासाठी वॉर रूम तयार करण्यात आल्या असून त्या ठिकाणी एकत्रितपणे हे काम सुरू आहे. काही ठिकाणी तहसील कार्यालय तर काही ठिकाणी नगर परिषदेत सदर वॉर रूम सुरू आहे. यवतमाळ तालुक्यात अर्जांची संख्या जास्त असल्याने यवतमाळ या ठिकाणी नगर परिषद व तहसील कार्यालय अशा दोन्ही ठिकाणी अर्जांची तपासणी सुरू आहे. योजनेतून पात्र महिलांना प्रत्येक महिन्यास 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेमुळे महिलांचे आर्थिक उत्थान होणार आहे. योजनेसाठी शासनाने ठरवलेल्या निकषाप्रमाणे सध्या प्रशासकीय स्तरावर अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत अर्जांची तपासणी केली जात आहे. शासनाने योजनेच्या अंमलबजावणीसाठी तालुका स्तरावर देखील समित्या स्थापन केल्या आहेत. प्रशासकीय तपासणी झाल्यानंतर या समित्यांच्या वतीने अर्ज तपासले जाणार आहे. त्यानंतर पात्र महिलांच्या खात्यात दरमहा आर्थिक मदत जमा केली जाणार आहे. ज्या महिलांनी अद्यापपर्यंत अर्ज भरले नसतील त्यांनी योजनेसाठी शासनाने तयार केलेल्या www.ladkibahin.maharashtra.government.in या पोर्टलवर किंवा नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज भरावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.